अखिल भारतीय समता परिषदेची आढावा बैठक कार्याध्यक्ष समीर भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. विविध मागण्यांसाठी शासकीय परिचारिकांचं 18 जुलैपासून राज्यस्तरीय बेमुदत कामबंद आंदोलन सुरू. उंभरे येथील महिलांचा गावठी दारू विरोधात एल्गार, ग्रामपंचायतीवर मोर्चा, साक्री पोलिसांना निवेदन. आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना स्मृतिदिनानिमित्त धुळ्यातील फाशीपूल चौकात अभिवादन. अखिल भारतीय समता परिषदेच्या dhule व नंदुरबार जिल्हा आढावा बैठकीचं आयोजन दिनांक 18 जुलै रोजी dhule शहरात करण्यात आलं होतं. ही बैठक समता परिषदेचे कार्याध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली गुलमोहर शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. अगोदर नंदुरबार जिल्ह्याची आढावा बैठक झाली, त्यानंतर dhule जिल्हा आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीत संघटन वाढीबाबत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी भुजबळ यांनी चर्चा केली, तसेच त्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. दरम्यान बैठकीसंदर्भात माहिती देण्यासाठी माजी खासदार तथा समता परिषदेचे कार्याध्यक्ष समीर भुजबळ यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रानंतर उत्तर महाराष्ट्राचा हा दौरा आमचा आज सकाळपासून सुरू आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संघटना बांधणीच्या संदर्भामध्ये म्हणजे महिला अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष किंवा बेसिकचे महिला अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष वगैरे सगळ्यांच्या नेमणुका झाल्या आहेत किंवा काही पेंडिंग आहेत, पुढे काही बदल घडवायचे आहे किंवा नव्याने काही जणांची नेमणुका करायची आहे, ह्या संदर्भामध्ये जे आहे चर्चासाठी आम्ही जिल्हावार बैठका घेत आहोत. त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने गेले अनेक वर्ष जे आहे OBC समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून करत आहे. आरक्षणाचा मुद्दा असो किंवा जनगणनेचा मुद्दा असो किंवा अनेक OBCच्या संदर्भामधल्या वेगवेगळ्या काय अडचणी आहेत त्या संदर्भातली भूमिका असो, नेहमी अग्रेसरपणे महात्मा फुले समता परिषदेने लढा दिलेला आहे. आणि ते लढा देत असताना जे आहे नंदुरबार असेल, धुळा असेल किंवा आजूबाजूचे जिल्हे आहेत, तालुका आहेत, ते वारंवार जे आहेत या आंदोलनासुद्धा वेगवेगळ्या प्रकारे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे आहे चांगल्या रीतीने काम करण्याची आवश्यकता आहे. आदरणीय पंतप्रधान मोदींनी जे आहे जातनिहाय जनगणना ही करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने जे आहे खाली तळागाळापर्यंत ती जातनिहाय जनगणना जी आहे व्यवस्थित होण्याच्या दृष्टीने समता परिषदेचे कार्यकर्ते जे आहेत गाव पातळीपर्यंत तयार झाले पाहिजे, जेणेकरून की जातनिहाय जनगणना जी आहे व्यवस्थितरित्या जे आहे पार पाडू शकते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
धुळ्यातील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात शासकीय परिचारिकांनी दिनांक 18 जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. हे कामबंद आंदोलन राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये देखील केलं जात असून या आंदोलनाचं स्वरूप राज्यस्तरीय आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन तफावत दूर करावी, कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द करून 100% कायमस्वरूपी भरती आणि पदोन्नती केली जावी, यासोबतच भरती प्रक्रियेत लिंग समानता राखावी, तसेच धोका भत्ता आणि लॉन्ड्री भत्ता केंद्र शासनाच्या प्रथेनुसार वाढवावा या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. मागील 2 दिवस mumbai त आझाद मैदानात धरणे आंदोलन करूनही सरकारकडून ठोस प्रतिसाद मिळाला नसल्यानं 18 जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनामुळे हिरे रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना उपचारांसाठी अडचणींचा सामना करावा लागत आहे. दरम्यान ज्येष्ठ कर्मचारी नेते SU Tayde यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला.
मी महाराष्ट्र परिचारिका संघटना dhule जिल्हा शाखा हिची संघटक असून आम्ही 2 दिवसीय धरणे आंदोलन केलेलं होतं. आमच्या मागण्या सरकारकडे मागण्यांसाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि त्या तरीही सरकारने आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही काल दिनांक 17 रोजी एक दिवसीय आंदोलन केलं. तरीही सरकारच्या कानापर्यंत आमची आरोळी गेलेली नाही. त्यामुळे आज दिनांक 18 पासून आम्ही बेमुदत संप करत आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या आहे की परिचारिकांचे कंत्राटीकरण बंद करा, परिचारिकांना जो केंद्रामध्ये भत्ता मिळत आहे नर्सिंग अलाउन्स तो आम्हालाही मिळावा, समान काम समान वेतन याप्रमाणे. त्याचप्रमाणे आम्हाला गणवेश भत्ता मिळावा आणि आमचा जो स्वतंत्र सेल आहे तो निर्माण व्हावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि यासाठी आम्ही यावेळेस आक्रमक भूमिका घेतलेली आहे, कारण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या 40 वर्षापासून प्रलंबित आहेत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
साक्री तालुक्यातील उंभरे येथे गेल्या 15 वर्षांपासून दारूबंदी होती, परंतु हळूहळू गावाच्या वेशीवर दारूचे अड्डे सुरू झाले. त्यानंतर हळूहळू गावातच दारू विक्री सुरू झाली. यामुळे तरुण पिढी या अवैध केमिकल मिश्रित दारूच्या आहारी जात असून अनेक तरुणांना गंभीर समस्या निर्माण होत आहेत.
तसेच यामुळे अनेकांचे संसारसुद्धा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून उंभरे गावातील महिलांनी व तंटामुक्ती अध्यक्ष आणि सदस्य यांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. तिथे उपस्थित असलेले police पाटील, ग्रामसेवक यांना अवैध गावठी दारू, जी दारू नसून केमिकल आहे, त्यावर त्वरित बंधने घालावीत, अन्यथा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. त्यानंतर सर्व महिला, police पाटील व तंटामुक्ती अध्यक्ष आणि सदस्य यांनी थेट साक्री police स्टेशन गाठत police स्टेशनचे PI Valvi यांना निवेदन देऊन लवकरात लवकर दारू विक्रेत्यांवर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभं करू, असं सांगितलं. यावेळी गावातील police पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष व सदस्य तसेच गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. PI Valvi यांनी गावठी दारू विकणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन यावेळी महिला आणि ग्रामस्थांना दिलं.
नमस्कार. माझ्या हातात दिलं तरी चालेल.
नाही नाही नाही, हां बोला.
नमस्कार, मी भारती बिपिनचंद्र दिघावकर. माझं गाव साक्री तालुक्यात उमरा गाव म्हणून आहे. मी माझ्या गावात अतिशय दारूबंदी दारू विक्रेता चालू आहे, म्हणजे घराघरातून चालू आहे. बाहेरून केमिकल दारू आणून गावात विकली जाते आणि तरुण पोरं त्या त्या व्यसनाला बळी पडून आणि उद्ध्वस्त होत आहेत. म्हणून माझ्या गावात काहीतरी सरकारने याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आज या सगळ्या महिला इथे जमा झालेलो आहेत आणि सगळ्यांनी साथ दिलेली आहे की गावात ही दारूबंदी झालीच पाहिजे. सगळ्या महिलांची इच्छा आहे, संसार उद्ध्वस्त होत आहेत. आज माझे तरुण म्हणजे माझ्या ज्या वाड्यात आहेत अतिशय सुज्ञ भाऊ आहेत माझे, ते सुद्धा त्या संसाराला सोडून त्या दारूच्या व्यसनापायी उद्ध्वस्त होत आहेत आणि त्यांचा संसार सांभाळण्यासाठी आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागलेलं आहे.
निवेदन देऊन आलो मला सांगा तुम्ही.
म्हणून
निवेदन देऊन आलो साक्रीला
प
आणि आम्ही काल साक्री police स्टेशनला आम्ही निवेदन देऊन आलेलो आहे.
काल police स्टेशन.
त्यावर पोलिसांनी कडक कारवाई करावी.
त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याच्यावर कडक कारवाई करू आणि जर समजा त्यांनी कडक कारवाई नाही केली तर मी माझ्या गावातल्या सर्व महिला आणि माणसांना घेऊन आम्ही स्वतः कडक कारवाई करू.
कडक काढ. हां,
याला जबाबदार ते राहतील, सरकार राहील, शासन राहील, नाही तर आम्ही साक्रीला उपोषण करू.
याला सर शासन.
श्री संतोष माई, मी या गावाची मुलगी आहे. कारण की माझा नवरा पण खूप दारू प्यायचा, दारूबंदी झाली पाहिजे, कारण की त्याच्यामुळे माझा संसारचा पण उद्ध्वस्त झाला आहे. माझे दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी आहे मला. आणि लोक खूप दारू, माझा स्वतः भाऊ सुद्धा दारू पितो, त्याच्यामुळे दारूबंदी झाली पाहिजे, कारण की घराघरात खूप भांडणं होतात, त्याच्यामुळे काहीतरी कारवाई करायला पाहिजे सरकार. आम्हाला एवढी अपेक्षा आहे.
आम्हाला फक्त दारूबंदी पाहिजे, कारण की खेडोपाडी पण आणि डोंगरावरती पण विकली जाते.
माझ्या गावाच्या 4 किलोमीटर अंतरावर दारू नाही पाहिजे. सांग.
आमच्या आजूबाजूच्या गावात खूप दारू विकतात, त्याच्यामुळे काहीतरी याच्यावरती तोडजोड करा तुम्ही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मला भीमराव, अशा क्रांतिकारी विचाराने कामगार, कष्टकरी, श्रमिकांच्या व्यथा आणि सामाजिक स्थिती आपल्या साहित्यातून मांडणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. dhule शहरातील फाशीपूल चौकात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अण्णाभाऊंच्या नावाचा जय जयकार करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक जाधव, बंडू गांगुर्डे, अमृत कांबळे, नितीन जगताप, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, आकाश बागुल, आकाश जगताप, सोमनाथ गायकवाड, ॲडव्होकेट तुषार ससाने, संदीप पवार, संजय मस्के, मयूर मरसाळे, मुकेश वाकळे, आप्पासाहेब पवार, राकेश ससाने यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
अवघे 1.5 दिवस शाळा शिकून समग्र वास्तववादी marathi साहित्याचे निर्माते साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज 56वी पुण्यतिथी सालाबादाप्रमाणे समस्त मातंग समाजाच्या वतीनं पूर्णाकृती पुतळ्या समितीच्या नियोजित जागी होत असते. यावर्षी देखील अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं समाज या ठिकाणी जमा झाला आहे. अण्णाभाऊ साठेंच्या या पुण्यतिथीनिमित्त समाजाची एकजूट आणि समाजाचं एकत्रीकरण करण्याचं काम सर्व समाजातील ज्येष्ठ थोर मंडळी करत आहे. अण्णाभाऊ साठेंनी ज्या पद्धतीने आपल्याला जो वारसा दिला आहे संघर्षाचा, तो यापुढे या दिवशी आम्ही अशी शपथ घेतो की तो वारसा आम्ही कायम चालू ठेवणार आहोत. त्यानंतर त्यांनी जे शिक्षणाचे महत्त्व सांगितले आहे, या दिवशी त्या या कार्याचा उजाळा सुद्धा त्यांच्या या शिक्षणाच्या महत्त्वाला आम्ही देणार आहोत. सर्वांनी एक विचार केला आहे की अण्णाभाऊ साठेंच्या दिलेल्या आपण शिदोरीवरती सर्वांनी आपला वाटचाल करत राहावी आणि अण्णाभाऊ साठेंना श्रद्धांजली या ठिकाणी आम्ही वाहत आहोत. अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन करण्यासाठी समाजातील ज्येष्ठ समाजसेवक बंडूनाना गांगुडे, dhule जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्रजी सोनवणे साहेब, या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते वाल्मिकांना जाधव, ॲडव्होकेट तुषार ससाने, वाकळे साहेब, त्यानंतर अविनाशजी, संजय भाऊ देसले, अमृत अण्णा कांबळे, कृष्णाभाऊ मस्के, संदीप पवार, आकाश बागुल, नितीन जगताप आणि बरेच मंडळी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.